स्वतः सरपंचाचा भाऊच दारू विकतोय. मग आम्हाला असं वाटतंय बाबा सरपंचाचंच दुकान आहे, स्वतःचं अड्डा आहे, अवैध अड्डा, आणि भाव विक्री करतोय. आणि एवढा त्रास व्हायला लागला की स्वतः आया बहिणी बघत नाही, ती काय नाही, ती ओरडत येते. ह्या चौकात एक 10-12 येते, खाल्ल्या चौकात एक 10-12 दारुडे यायची आणि भयानक ओरडून शिवीगाळी करणं, आरवाच्या भाषेत बोलणं, आई बहीण बघायची नाही काय नाही.
त्रास होतोय की धंदा चालत्यात, 3-4 धंदा चालत्यात, एक टापवर चालतोय, 2 गावात चालत्यात. पोलीस आले अशी हुडकायला की लपवा लपवी करते ती, 4 वाजताच दारू आणायला जाते ती.
गाव जवळजवळ 1200 ते 1300 मताचं गाव आहे, पण या गावामध्ये जवळजवळ 3 ते 4 दुकान आहेत आणि ते विनापरवाना आहेत. गावातील जवळजवळ 15 ते 20 वर्षाची मुलं देखील या दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. काय काय जणांचे बळी गेलेले आहेत.
सरपंचाचंच दुकान आहे असा पण विषय आहे, पण हे असं नको आहे व्हायला पाहिजे. ग्रामपंचायत सदस्यांचं दुकान असेल हे नको आहे व्हायला.
काही युवक दारूच्या नशेमध्ये विष प्राशन करतायत. मग आपण जर विष प्राशन केलेल्या दारूच्या नशेमध्ये असेल तर त्याला डॉक्टरही त्याचा उपचार करत नाहीत लवकर. मग अशामुळे युवकांचं मोठ्या प्रमाणात बळी गेलेला आहे. गावातील युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे दारू पिणाऱ्यांची. याच्यामुळे काय झालं, याचा थेट परिणाम गावातील लहान मुलं आहेत यांच्यावरती झालेला आहे. याचा दुसरा परिणाम गावातील महिला वर्ग आहे यांच्यावरती झालेला आहे. कारण जो युवक दारू पिलेला आहे तो घरी गेल्यानंतर गप झोपत नाही आहे, त्याचा कामधंदा तो गप करत नाही आहे, तो सतत भांडण तंटा करतोय, सतत मारामाऱ्या करतोय, सतत काय ना काय नवीन उद्योग करतोय.
आर्थिक नुकसान म्हणजे आमच्या गावातले जे तरुण मुलं आहेत ना, त्यांचं शिक्षणाचा अभाव आहे, शिक्षण कमी.
सोलापूर जिल्ह्यातील सारोळे या गावातील ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी दारूबंदीचा ठराव करावा अशी मागणी ग्रामपंचायतीकडे केलेली आहे, परंतु ते होताना दिसत नाही. त्यामुळे येथील महिला असतील, तरुण वर्ग असतील किंवा इथले पुरुष मंडळी असतील, ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी सातत्याने मागणी करत आहेत, परंतु त्यांची मागणी मान्य होत नसल्याने ते आक्रमक झाले आहेत. आपल्यासोबत हे ग्रामस्थ आहेत, काय सांगाल? आपण जे निवेदन दिलेलं आहे भीम आर्मीच्या वतीने, तर काय निवेदन दिलेलं आहे?
गावामध्ये मी जसं जलवलं आहे तसं बघतो आहे, गावामध्ये दारूच्या मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. आजकाल मोठ्या प्रमाणात अवैधरित्या आणि विनापरवाना विक्री केली जात. गाव जवळजवळ 1200 ते 1300 मताचं गाव आहे, पण या गावामध्ये जवळजवळ 3 ते 4 दुकान आहेत आणि ते विनापरवाना आहेत. गावातील जवळजवळ 15 ते 20 वर्षाची मुलं देखील या दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. काय काय जणांचे बळी गेलेले आहेत. तर अशा ह्याच्यामुळे काय झालेलं आहे, गावातलं जे वातावरण आहे दूषित होत चाललेलं आहे. आणि याला वेळच्या वेळी आम्ही ग्रामपंचायतला बांधतोय, पण ते तोंडी बांधून झालेलं ना आतापर्यंत. आपण तोंडी बांधलेलो आहे, काय जणांनी माझ्या आधीही हा प्रयत्न केलेला आहे, पण मी वकील या नात्याने एक दुसरा प्रयत्न करतो की ग्रामपंचायतनं गावातील जी दारू विक्री आहे ही कायमस्वरूपी बंदीचा ठराव आम्हाला द्यावा. मग ज्यावेळेस गावातनं कोण विक्री करेल तर त्याला वकील या नात्याने मी काय असेल ते कायद्याच्या बाजूने बघेल. ह्यापुढे
आपण जे निवेदन दिलेलं आहे ते कोणाकडे दिलेलं आहे आणि त्यात काय मागणी केली नेमकी?
मी निवेदन प्रथमतः हे सरपंच गावचे पालक या नात्याने सरपंचाला निवेदन दिलेलं आहे. त्याची प्रतिलिपी एक मोहोळ स्टेशनचे PI यांनाही दिलेलं आहे. दुसरी प्रतिलिपी सोलापूरचे जे SP आहेत त्यांनाही त्यांची प्रतिलिपी दिलेली आहे. माझ्या संघटनेचे युवा प्रभारी आहेत अमोल आहेर साहेब, त्यांनाही याची प्रत दिलेली आहे. युवा संघटनेचे भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या युवा संघटनेचे प्रवक्ता आहेत, युवा प्रवक्ता, त्यांनाही याची प्रत दिलेली आहे.
काय नेमकी मागणी केली आहे?
यामध्ये काय केलेलं आहे की महाराष्ट्रामधलं जे आता मुळात व्यसनाच्या आहारी गेलेला जो समाज आहे, या समाजानं काय व्हायलं, वातावरण दूषित व्हायले. जे तरुण पिढी आहे, तरुण पिढी महापुरुषांच्या विचाराची तयार व्हायच्या ऐवजी व्यसनाच्या विचाराची तयार व्हायला आहे. आणि एकदा व्यसनाची लागत लागल्यानंतर त्या माणसाला दारू पिल्यानंतर कोणत्याही माणसाला समोर काय आहे, आपल्या बायको लेकरांचा विचार नाही, आपल्या संसाराचा विचार नाही आहे, काय जे जे घडतंय त्याच्यातून मग ह्यातून काय व्हायलं आहे, जे तरुण आहेत त्यांना संसारात किंवा आता जे शेतकरी तरुण आहेत त्यांना निसर्गाच्या ह्याच्यामध्ये निसर्गाच्या विळख्यात अडकल्यामुळे पावसाचं वातावरण असं आहे, शेतीला उत्पादन कमी पडतंय. शेतीला उत्पादन कमी आल्यामुळे हा नैराश्यातून काही युवक आत्महत्या करतायत, काही युवक दारूच्या नशेमध्ये विष प्राशन करतायत. मग आपण जर विष प्राशन केलेला दारूच्या नशेमध्ये असेल तर त्याला डॉक्टरही त्याचा उपचार करत नाहीत लवकर. मग अशामुळे युवकांचं मोठ्या प्रमाणात बळी गेलेला आहे. आपण जर आज एखाद्या गावातील एखाद्या युवकाचा मृत्यू झाला दारूच्यामुळे, त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईला विचारा, त्याचा 24 वर्षाचा 25 वर्षाचा युवक त्याच्या हयातीत गेल्यानंतर, ह्या वयामध्ये गेल्यानंतर त्यांची काय अवस्था होऊ शकते. आपण युवकाला आपल्या मुलाला म्हणतो म्हातारपणीचा माझा
तुमच्या गावचं नेमकं नुकसान काय झाले?
गावचं नुकसान झालेलं आहे सर. चौका चौकामध्ये आज मोठ्या प्रमाणात शिवीगाळ केल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात घाण शिव्या दिल्या जात आहे, आई बहिणीवरून शिव्या दिल्या जात आहेत मोठ्या प्रमाणात. आणि गावचं वातावरण हे दूषित, मोठ्या प्रमाणात दूषित झालेलं आहे. आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम गावामध्ये मराठी शाळा जवळच आहे, गावाच्या 500 मीटरच्या अंतरात आहे, ग्रामपंचायत चावडी 500 मीटरच्या अंतरात आहे. गावापासून मराठी शाळेपासून गावातलं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजाचं मंदिर 100 मीटरच्या अंतरात आहे. ह्यामुळे काय झालेलं आहे, या दारूच्या जी मोठ्या प्रमाणात विक्री झालेली आहे त्यामुळे गावातील युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे दारू पिणाऱ्यांची. याच्यामुळे काय झालं, याचा थेट परिणाम गावातील लहान मुलं आहेत यांच्यावरती झालेला आहे. याचा दुसरा परिणाम गावातील महिला वर्ग आहे यांच्यावरती झालेला आहे. कारण जो युवक दारू पिलेला आहे तो घरी गेल्यानंतर गप झोपत नाही आहे, त्याचा कामधंदा तो गप करत नाही आहे, तो सतत भांडण तंटा करतोय, सतत मारामाऱ्या करतोय, सतत काय ना काय नवीन उद्योग करतोय. त्याच्यामुळे गावातील हे वातावरण दूषित झालं आहे. त्याच्यासाठी मी युवा संघटक गणेशदादा बनसोडे यांच्या नावानं ग्रामपंचायतला एक लेटर दिलेला आहे. त्या लेटरचा अजूनपर्यंत ग्रामपंचायतनं मला काही लेखी काय दिलेलं नाही.
आपल्यासोबत महिला देखील आहेत. जे जे दारूचं व्यसन आहे त्याचा फटका घर कुटुंबाला, त्याचबरोबर महिलांना देखील मोठा त्याचा त्रास सहन करावा लागतो. काय सांगाल मावशी, काय नेमका त्रास होतोय या दारूच्या व्यसनामुळे?
त्रास होतोय की धंदा चालत्यात, 3-4 धंदा चालत्यात. एक टापवर चालतोय, 2 गावात चालत्यात.
पोलीस आले अशी हुडकायला की लपवा लपवी करते ती. 4 वाजताच दारू आणायला जाते ती. आणि तरुण मुलंसुद्धा दारू प्यायला आले ती, त्यांची अशी मुली पण कोण देईना ती त्यांना. हां, त्यांची लग्न पण जमना ती, घोडघाटक्याला दारू पिते ती. हां,
म्हणजे तुम्ही कामाला जात असाल तर
कामाला येळभर जाताव की आम्ही, आणि सांच्याला आम्हाला रासार जागृत आहे. हां, काय करायचं?
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, तर काय सांगाल आपण? पाठीमागे देखील निवेदन दिलं होतं, तर काय झालं त्याचं?
निवेदन दिल्यानंतर 4 महिने बंद राहिले. 4 महिन्यानंतर जर दारू चालू झाली गावातील. आता ॲडव्होकेट गणेश बनसोडे यांनी सरपंचाला निवेदन दिलं आहे, ग्रामपंचायतला निवेदन दिलं आहे. ग्रामसेवकचं माझं बोलणं झालं आहे. 15 ऑगस्ट किंवा 16 ऑगस्ट, 16-17 तारखेला पावसात जो रविवार येईल त्यावेळेस मिटिंग घेऊ, त्यावेळेस तुम्हाला ठराव देतो म्हणलेत. ठराव घेतो, वकील साहेबाकडे देतो, वकील साहेब पुढले काय असेल ते प्रोसेस बघतो म्हणलेत. जर नाही ठराव दिला तर वकील साहेबाच्या मार्गदर्शनाखाली काय असेल ते सरगत तरुण मिळून निर्णय घेऊ आम्ही.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
परवा 1 ऑगस्ट रोजी व्यसनमुक्त संकल्प आम्ही चांगला अतिशय विषय मांडलेला आहे. गावामध्ये दारूधंदे 2-3 आहेत, पण एक जबाबदारी व्यक्ती म्हणून सारोळे गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, त्यांच्या भावांचे धंदे चालू आहेत. त्वरित ह्यांनी बंद 4 महिन्यापूर्वी केले होते, पण ह्यांनी अनेक चालू केलेलं आहे असं, कारण मी पुण्याला असतो,
दुकानच त्यांचं सरपंचाचं आहे.
सरपंचाचंच दुकान आहे असा पण विषय आहे. पण हे असं नको आहे व्हायला पाहिजे. ग्रामपंचायत सदस्यांचं दुकान असेल हे नको आहे व्हायला. काय एक जबाबदारी व्यक्ती असते म्हणून आपण हे टाळलं पाहिजे, दारूबंद केली पाहिजे, कायमस्वरूप दारूबंद केली पाहिजे. दारूबंद नाही झाली तर येत्या काळामध्ये भारतीय दलित महासंघ व सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मोहोळ पंढरपूर रस्ता अडवण्यात येईल.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, तर काय सांगाल? काय तुम्ही आता बोलत होता, काय नेमकी परिस्थिती आहे इथली?
स्वतः सरपंचाचा भाऊच दारू विकतोय. मग आम्हाला असं वाटतंय बाबा सरपंचाचंच दुकान आहे स्वतःचं, अड्डा आहे, अवैध अड्डा, आणि भाव विक्री करतोय. आणि एवढा त्रास व्हायला लागला की स्वतः आया बहिणी बघत नाही ती, काय नाही, ती ओरडत येते. ह्या चौकात एक 10-12 येते, खाल्ल्या चौकात एक 10-12 दारुडे यायची. आणि भयानक ओरडून शिवीगाळी करणं, आरवाच्या भाषेत बोलणं, आई बहीण बघायची नाही काय नाही, भयानक त्रास आहे. तुम्ही आता सगळे दुकानदाराला विचारा, इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महिलेला विचारा, प्रत्येक घरी विचारा की बाबा ह्यांचा त्रास किती व्हायला लागला आहे दारूवाल्याचा आणि काय परिणाम गावावर व्हायला लागला आहे ह्या दारूचं. 4 अड्डा आहे ते 4 अवैध.
काय नेमकं गावाचं आर्थिक नुकसान होतंय?
आर्थिक नुकसान म्हणजे आमच्या गावातले जे तरुण मुलं आहेत ना, ह्यांचं शिक्षणाचा अभाव आहे, शिक्षण कमी. आणि आमचं गाव हे असं माळरान आहे, इथं उत्पन्नाची बाजू म्हणलं तर काय सगळीकडे बाहेर कामाला जावं लागतंय आणि कामाला जाऊन आपला म्हणजे उदरनिर्वाह करायचा आहे. त्यात ही 10-15 जी माणसं पेती त्यांची आर्थिक परिस्थिती खरंच कमजोर आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये भांडण तंटा निर्माण होतं आणि त्याच्यामुळं गावातली शांतता भंग होते. ह्याच्यामुळं darubandi ही झालीच पाहिजे.
आपल्यासोबत
आणि मूळच सरपंच विकतो आणि मेंबर सुद्धा विकतो. हां, दारू.
संपूर्ण बॉडी जबाबदार व्यक्ती, पूर्ण जे जबाबदार व्यक्ती आहे ती हे लोकच व्यसनी आहे ती पहिली गोष्ट.
हां, संपूर्ण बावडी.
आणि त्यांनाच मला वाटतं की दारूच कायमसाठी चालू ठेवायची आहे, बाकी त्यांना बंद करायची नाही.
पण जर पाहिलं तर हे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. काही महिन्यापूर्वी येथील ग्रामस्थांनी निवेदन दिले होते आणि दारू बंद करण्यात यावी अशी देखील मागणी केली होती, परंतु ते झाले नसल्याचं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आता भीम आर्मीच्या वतीने ॲडव्होकेट गणेश बनसोडे यांनी देखील आता मागणी केलेली आहे आणि ग्रामपंचायतीने तसा ठराव करावा ही त्यांची मागणी आहे. परंतु ग्रामपंचायत कितपत त्याच्यावर कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, सोलापूर.